दुसरी बॉटल काढू, त्याच्यामध्ये किती आहेत बघू आपण. बघा किती आलेत मासे, भरपूर आहेत. अरे बापरे, दीदी आण. नमस्कार मित्रांनो, आज प्लॅन झाला आपला बाटलीने मासे पकडायचा. चाललो आहे आम्ही दोघं जण, मुलगी आहे माझ्यासोबत. हॅलो हाय कर, दोघे जण आहेत आम्ही, चाललो आहे आता. इकडे रस्ता थोडा खराब आहे, खराब रस्ता थोडा खराब आहे, सारखी काटे तिथे मध्ये वय गेले ते ना रस्त्यालाच काटे आहेत. चल गाडी लावली आपण तिकडे, इकडे पुढे खाली जायचं आहे, पुढे दाखवतो तुम्हाला. मित्रांनो रस्ता लय चिकट आहे, हळूहळू चालायला लागतं. चल पुढे चल, चालले पुढं. अन्नू धावू नको, पडशील, चिकट आहे एकदम. मित्रांनो पाणी वाहतं थोडं थोडं, त्याच्यामध्ये मासे आहेत, पण आपल्याला पुढं आणखी पुढं जायचं आहे तिकडे मी. चल, त्याच्यामध्ये मासे आहेत, पण आता पाऊस पडला ना बहुतेक गेले असेल उतरून. आपण पुढच्या वेळी इथं वयला जायचं आहे. मित्रांनो उन्हाळ्यामध्ये इकडे गाडी येते, पण आता पावसामध्ये रस्ता बंद आहे, पण तो बरोबर नाही, सगळं गवत झालं आहे सगळ्याकडं. त्याच्यामुळे चाललो आम्ही चालतच आता दोघं पण. इथं आता दोन मिनटातच येतील, आपला स्पॉट येईल. मित्रांनो पोहोचलो आपण स्पॉटवर. तर आपण इथंच आपल्याला यायचं होतं, बंधारा आहे इथं, पाणी साठलेलं आहे, या पाण्यामध्ये लहान मासे आहेत, तेच पकडायचे आहेत आपल्याला. दीदी सांभाळून ये जरा, पडशील. इकडे बघा, हा खाली इथे बंधारा आहे, पाणी साठलं आहे ना, याच्यामध्ये आपल्याला मासे पकडायचे आहेत. तुम्हाला दाखवतो आपला सेटअप लगेच. मित्रांनो बघा इकडे आपल्या बॉटल आहेत, हे बघा स्प्राईटच्या बॉटल आहेत. आणि हे लहान मुलं जेली खातात ना, त्याचं उरलेलं जे बाकीचं राहतं प्लास्टिक, ते थोडंसं कापलं आणि अशा पद्धतीने लावलं आहे सगळ्या बॉटल बॉटलला. हे बघा याच्यामध्ये मासे घुसतात, बघालच तुम्ही आता लगेच. हो आता टाकू ना आपण, पकडूच. हे बघा इकडं मासं मासं लागले करा नुसती, पकडायचंच आहेत मासं.
बरोबर.
मित्रांनो ना ह्या अंगणवाडीचा रवा आहे, लहान मुलांना देतात ते. या बॉटलमध्ये आता थोडा थोडा टाकायचा, जास्त नाही, एकदम थोडा टाकायचा. माशांनी खाल्ला पाहिजे पण कमी प्रमाणात खाल्ला पाहिजे, घुसले पाहिजे त्याच्यामध्ये. मित्रांनो ना बॉटल घेऊ लगेच लावून दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने कशा प्रकारे लावायची असते ती. हे बघा, इथे ना खडक आहे, खडकाच्या अंगालाच लगेच मासे येतात. लावल्यानंतर दाखवतो. मित्रांनो बघा, बॉटल लावत नाही तर बसून लगेच मासे यायला सुरुवात झाली. दिसत असेल तुम्हाला का नाही, ऊन आहे ना, काय समजत नाही व्यवस्थित, दिसत नाही मला सारखं मग कॅमेरामध्ये पण लागलेत मासे घुसायला. पण सगळ्या बॉटल लावून घेतो, नंतर तुम्हाला काढल्यानंतर दाखवतो किती मासे येतात ते. मित्रांनो ना बॉटल झाल्यात लावून, ऊन पडले ना घाम यायला लागला. बघू आता थोडी उशिरात किती येतात ते मासे. मासे तर लागलेत लहान लहान जमा, एक दुसरे घुसलेत पण. काढल्यानंतर तुम्हाला दाखवतो बॉटल. चला पुढे बघू आणखी. अन्न लागले खेळायला, बसले खडकावर गपचूप, काय नाही काय उद्योग चालू आहे तिचं. इकडे पण आपण एक बॉटल लावले, तिथे पण मासे लागलेत फिरायला, घुसलेत पण थोडेसे, दहा पंधरा तर घुसलेत, एवढ्यातच लावले, एक मिनटं पण नाही झाला. मित्रांनो ना भरपूर मासे जमलेत बॉटलजवळ. जवळ गेल्यानंतर ना लगेच पळतात. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. बाटलीमध्ये तर घुसतात आपल्या, दिसत असतील की नाही माहिती नाही. भरपूर मासे येतात बघा छोटे, हे सगळे घुसतील आतमध्ये. मित्रांनो ना पंधरा वीस मिनटं झाले असतील तर बॉटल आपण काढून घेऊ लगेच. मासे तुम्हाला दाखवतो, हात कॅमेरावर साईडला घे. बघा इतके मासे आलेत दहा पंधरा मिनटामध्येच. लगेच घेऊ आपण ओतून दुसऱ्या बॉटल काढू. सहा बॉटल आहेत आपल्याकडं, सहा बॉटलमध्ये किती मासे आहेत दाखवतो तुम्हाला. मित्रांनो ना मुलीकडे दिलाय मोबाईल, कंटाळा करते ती पकडायला. दुसरी बॉटल काढू, त्याच्यामध्ये किती आहेत बघू आपण. बघा किती आलेत मासे, भरपूर आहेत. अरे बापरे. दीदी आण, हे आण ठेवायला आण. मित्रांनो तिसरी बॉटल आणले, ही सफेद बॉटल आहे बघा, त्याच्यामध्ये पण भरपूर आहेत.
तिसरी ना चौ
चौथी बॉटल काढू, बघू त्याच्यामध्ये किती आहेत आता.
नाही, पाचवी काढू.
याच्यामध्ये पण आहेत पण थोडे कमी आहेत. सफेद बॉटलमध्ये ना थोडे कमी येतात, स्प्राईटच्या बॉटलमध्ये जास्त येतात. ते पण घेऊ ठेवून.
इथून उडी खालची.
मित्रांनो बॉटल आपली आहे खाली. मासे एवढे दिसतात ना त्याच्यामध्ये, भरमसाठ मासे दिसतात. मोठी बॉटल आहे स्प्राईटची, शंभर रुपयाला भेटते ती.
बा थांबा ना, भरू देस ना,
त्यामध्ये भरपूर मासे आहेत त्याच्यामध्ये. दीदी सांगते बॉटल भरू दे, आहेत ते काढून घेऊ पहिले, नंतर परत भरेलच ती. ही पण काढून घेऊ लगेच.
फुल भरू दे.
बघा किती मासे आहेत त्याच्यामध्ये पण.
हा, बा उडा लागला.
अरे पल्ला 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 पल्ले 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 मासे गेले पळून दोन. खूप मासे आहेत त्याच्यामध्ये. हे पण घेऊ टाकून, हात ठेवून दे वरती. इकडे सहावी बॉटल आहे आपली लास्ट, ती पण काढतो.
बा कुठे ठेवले?
इथे आहे ना, त्याच्यामध्ये पण भरपूर दिसतात, ती पण काढतो लगेच.
हो ते तिकडे तिथं दोरी.
थोडं ना असं बांधून ठेवलं स्वतःने, बॉटल वाहत जायला नको, पण काढतो. बघा ह्याच्यामध्ये भरपूर आहेत, हे पण घेतो ठेवून. मित्रांनो ना भयानक ऊन पडलं, भयानक एकदम ऊन म्हणजे जवळ पण आहे आणि गरमी एवढी वाढली ना, घाम यायला लागला. एकदाच आपण बॉटल पकडल्या बघा, जवळजवळ पाच सहा माणसं जेवतील इतके भेटलेत आपल्याला मासे. अजून तर दोन तीन वेळेस आपण काढू, नंतर बघू किती भेटतात ते. कमीत कमी एक दीड किलो तरी आरामात भेटेल. ठीक आहे चला बघू नंतर पुढे आणखी. बघा इकडं अन्न चालले मासे घेऊन हातात. दीदी अजून थांबायचं ना?
हो, दोन वाजेपर्यंत.
किती उशीर थांबायचं अजून? दोन वाजेपर्यंत थांबायचा. ते पडतील, सारखा पकड त्याच्यामधून.
बाबा बाबा ते बाटली पण बघ ना.
अजून मासे लगेच शिरलेत दुसऱ्या बॉटलमध्ये पण, ते पण काढून घेऊ थोड्या उशिरात. चला नंतरच दाखवतो तुम्हाला आता एकत्र जितके भेटतील तितके.
मग मी हात धुवायला.
मित्रांनो ना पावसाचं वातावरण झालं आहे बघा वरती. दोनदा बॉटल काढले आपण, भेटलेत आपल्याला थोडेसे मासे. आता घरी जायला लागेल. अनु पण सोबत आहे, पाऊस पडायला पण लागला. निघत मस्त ऊन होता तर पाऊस आला. घरी जाऊ आता, मग घरी गेल्यावरच मासे दाखवतो. मित्रांनो ना तयारी झाली घरी जायची. बॉटल घेतल्यात काढून आपण. नाही दाखव किती मासे, एवढे मासे पकडलेत आपण. जास्ती उशीर नाही, एक तास झाला असेल बहुतेक. पाऊस लागला आहे गडगड करायला बघा, त्याच्यामुळे असं निघतो आम्ही घरी. अनु पण सोबत आहे, पाऊस यायला लागला, पळायला लागेल. ठीक आहे तुम्हाला घरी जाऊन दाखवतो अजून मासे किती भेटलेत ते. मित्रांनो निघालो घरी, पाऊस यायला लागला. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो भांड्यामध्ये मासे टाकून. चला आता घरी जाऊ. बघा मित्रांनो फायनली आपल्याला एवढे मासे भेटलेत.
सगळे दंडान असतं ना त्याच्यासारखेच लहान मासे आहेत. आमच्याकडे याला उप्याल बोलतो. लहान लहान शेत सगळे मस्त आहेत. बघा एवढे भेटलेत.